हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज दुपारी व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण नाही जमलं सकाळी, काही कामं असतात त्याच्यामुळं. तर हे बघा, मी आज बांगडा बनवते. हे बघा, ते बांगडा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता बनवते. इकडे मसाला बनवून ठेवला आहे. हे बघा, ते मसाला बनवून ठेवला आहे. ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि मसाला आणि त्याच्यामध्ये कोकमाचं पाणी टाकलं आहे, म्हणजे कोकम हे करून. आणि आता मी लावून घेते मच्छीला. ते लावल्याच्या नंतर मग फ्राय करायचं आहे, ते फ्राय करून घेते. तर चला मग आता सुरुवात करते. जसं व्हिडिओ बनवायला जमेल मला तसं मी बनवते आणि दाखवते तुम्हाला. अजून मला स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर दाखवते तुम्हाला. स्वच्छ असं धुवून घेतला आहे. तर एक ताट घेते, हे ताट घेते एक, ते इझी पडतं ठेवायला. एक एक करून लावून घेते. ते जागा ना छोटी असल्यामुळे मला जमत नाही आहे ते. ते हे बघ, असा खाली घेते, त्या बाजूला असं घेते. ते एक एक मासा घेऊन हे असं लावून घेते याला. एका हाताने शूट करायचं म्हणजे ना अवघड जातं सगळं. ते वैभवचे पप्पा होते, बाहेर गेले जरा, नाहीतर त्यांनी धरला असता मोबाईल. तर हे असं सगळं लावून घेते. मोठे बांगडे ना मोठे आहेत बरं का, छोटे नाही आहेत. तर हे तळायला सोपे, इझी होतात आणि पटकन होतात. तर असं लावून घ्यायचं. तर इथे तुम्हाला दिसत असेल हाताला लागले माझ्या इथे. तर त्या दिवशी काम करायला गेले ना तेव्हा लागतंच, आता आपण अवघड काम करत असलो तर लागतंच थोडंफार, तर तसं असते. दगडी उचलायच्या होत्या ना, तर थोडंफार लागलं हाताला खूप, या उजव्या हाताला खूप लागलं, खूप ठिकाणी लागलं. पण काय आता बरं वाटतंय, जेव्हा लागते तेव्हाच त्रास होतो, आता काय नाही होत. तर आता असं एक एक करून मी पटापट हे करून घेते, आता बोलत बसत नाही, लावून ठेवते. आणि मग डाळ आणि भात बनवायचं, ते बनवून घेते पटकन, कारण उशीर झाला आज काम करायला. माझीच बाहेरचीच कामं करायला उशीर झाला, त्याच्यामुळं वेळ लागला जेवण बनवायला. तसं पण जेवण बनवून लवकर जेवत नाही आम्ही, उशिराच जेवतो, म्हणून उशिराच बनवते जेवण. आणि हे जेव्हा कामाला जातात तेव्हा मग तेव्हा लवकर असतं, म्हणजे सगळ्या काही गोष्टी असतात, जेवण वगैरे बाकीची कामं ते लवकर बनवायला लागतात, ते लवकर होतात. आणि घरी असले का मग तसंच असते, आरामात असते सगळ्या गोष्टी. तर उद्या पण जायचं आहे कामाला, मी पण जाणार आहे. असे छोटे मोठे कामं आले तर मी जाणार आहे त्यांच्यासोबत. हे आता मी हाताने लावते चटणी, कारण ही चटणी ना खूप तिखट आहे. आता मी थोड्या वेळानं हात धुतलं ना, 5-10 मिनिटांनी हात आहे ना आपोआप अशी आगाग होते हाताची, इतकी डेंजर आहे ही चटणी. खरं म्हणजे प्लॅस्टिक पिशवी कॅरीबॅग घालूनच हे करायला पाहिजे होतं, खूप त्रास होतो नंतर, भगभगतो हात नुसता. तर असं लावून घेते.
खूप दिवसांनी आणलं आहे, जास्त सारखं सारखं कधी आणतच नाही. तरी 2 आठवड्याने मच्छी आणले बरं का. 2 आठवडे झाले आधी मच्छी आणलेली, त्याच्यानंतर हे आणले. तेव्हा पण बांगडाच आणलेला. चटणी जास्त झाली वाटतं. आता मी ह्याला रवा आणि बेसनचं पीठ हे करणार आहे. याच्यामध्ये जेव्हा फ्राय करते ना तेव्हा ना ते तांदळाचं पीठ पण चांगलं असते, कारण त्याच्याने आणखीन कुरकुरीतपणा येतो, म्हणजे खायला पण छान लागते तांदळामध्ये. तांदूळाचं पीठ पाहिजे त्यासाठी. तर नसलं तरी बेसनचं पीठ घेतलं तरी चांगलंच आहे. तरी बघ कसं लावून घेते. वैभवला नुसतं फिरायला पाहिजे. गेले पप्पासोबत आता परत. मग कुठे ठेवू पण शकत नाही, ट्रायफॉड आहे तिथं व्यवस्थित बसत नाही मोबाईल, सारखा सारखा पडतो ना, त्याच्यामुळं भीती वाटते मोबाईल फुटायचा, म्हणून हातातच धरून शूट करते. दुसरं कोण असलं का व्यवस्थित धरतं, आणि कसं एकाच हाताने काम करायचं, एका हाताने धरायचं ते मोबाईल. चटणी जास्त बनवली मी. आता हे थोडा वेळ 10 मिनटं ठेवते आणि बाकीच्या गोष्टी करून घेते. डाळ वगैरे बनवायची आहे, डाळ आणि भात बनवायचा आहे, तर बनवून घेते पटकन. हे बघा आता हे झालं, तर मी हे असंच ठेवते ते बरं. तर एवढा मसाला उरला ते का मी फेकून देत नाही, जेवणासाठीच वापरते ते. तर ते झाकून ठेवते आता. चला मग आता हे ठेवते झाकून आणि मग आता बाकीचे जेवण.
झाले चांगले मॅरिनेट हे बघा. तर आता मी फ्राय करते मच्छी. आज संडे स्पेशल बांगडा बनतोय.
तर इथे मी आवाज बंद केला कारण वैभव TV बघत होती, तर TVचा आवाज खूप जास्त येत होता, त्याच्यामुळं मला व्हॉइस बंद करावा लागला, खरा जो आवाज होता तो, आणि मी माझा आवाज दिला आहे. तर इथे बघा मी तेल गरम करून घेतलं आणि मग मच्छी मी त्याच्यामध्ये टाकत होते रवा लावून. आणि रव्यामध्ये मी बेसन, रवा आणि मीठ थोडंसं आणि हे टाकले, लाल मिर्च टाकले पावडर, एवढंच टाकले, बाकी काय नाही टाकले. आणि ते असं लावलं ना की मग छान आणखीन कुरकुरीतपणा येतो वरच्या स्किनला मच्छीला, आणि ते खायला पण टेस्टी लागते आपण जेव्हा खातो तेव्हा. तर खूप बनवायचे होते, म्हणजे ते मोठे मोठे होते ना बांगडे, तर तवा माझा छोटा असल्यामुळं मी 3च टाकत होते, तर 12 होते एकूण. तर मला 3-4 वेळ ते टाकावं लागलं, कारण 3-3च मी टाकत होते, कारण तवा पण एकदम खोलगट असल्यामुळं ना मधोमधच टाकावं लागतं. जर असा प्लेन असला ना, पॅनचं भांडं असलं ना, तर मग व्यवस्थित 3-4 तरी बसतात, 4-5 तरी, पण ते असं असल्यामुळे मला 3च टाकावे लागलं. आणि त्याच्यानंतर मग ते टाकल्याच्या नंतर मग परात ठेवायची. परात तरी 4-5 मिनटं ठेवली तरी व्यवस्थित शिजले जाते, म्हणजे एक बाजू. आणि मग पुन्हा काढायची परात आणि मग दुसरी बाजू पलटी करायची. आणि परात ठेवून एकदम मंद गॅसवर मच्छी एकदम हे करून घ्यायची, भाजून घ्यायची. खूप छान प्रकारे मच्छी भाजते. आणि जर मोठा गॅस केला, म्हणजे मोठा जर फ्लो केला गॅसचा, तर जास्त म्हणजे करपली जाते आणि व्यवस्थित आतून भाजली जात नाही. त्याच्यामुळे मंदच गॅसवर मी हे करते, मच्छी हे करते, म्हणजे व्यवस्थित शिजली जाते मच्छी. तर बघा थोडंसं तेल कमी झालेलं, कारण रवा आहे ना जास्त तेल ओढून घेतो, तर मला थोडंफार तेल टाकावं लागतं जेव्हा दुसरी बाजू मी हे करते, पलटी करते तेव्हा. तर बघा एवढे अजून करायचे आहेत, तर मी लावून ठेवलेला आधीच रवा. आणि ते पाहू शकता एक बाजू कशी झाली. तर 2, 3, 4 वेळ मी तरी ती भाजून घेते व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित होते, अगदी कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि ते झाल्याच्या नंतर परत मी शेवटी मग हे करते, परत सगळं एकत्र ठेवते आणि परत गरम करून घेते. मग ते छान लागते जेव्हा आपण जेवण
काढते.
हाय कर, हाय कर. Thank you बाबू.
हे नको, भूक लागली असेल तुला. भूक लागले नाही, खाऊन झालंय.
मच्छी खायची आहे आम्हाला.
मच्छी खायचे, मच्छी खायचे.
काय खायचं तुला? काय खायचं आहे बाबू? नको आणू, आणू नकोस.
काय
चल तिकडे नको जाऊ, नको ना आणूस ग.
आता क्लिअर दिसतं ना त्यांचं घर, छान वाटतं कौलारू घर. ए इकडे कुठे गेली?
काय आज संडे स्पेशल मच्छी आहे बरं का आज आमच्या घरी, या खायला. तर बांगडा आणलेला आहे मी आज. वैभव पण म्हणते मच्छी खाणार आहे. काय खाणार आहेस पिंटू?
वैभव काय आज बांगडा आहे, काय बोल, कसली मच्छी आहे?
तू काय खाणार आहेस? बांगडा म्हण बघू. मच्छी आहे.
कसली मच्छी आहे?
कसली मच्छी आहे? नाव काय मच्छीचं? हा काय आहे मच्छीचं नाव काय?
बांगडा.
बांगडा म्हणून.
गप्प हो. तर झाली ही, काढून घेते आता, दुसरी टाकते. चांगल्या प्रकारे भाजली की मग व्यवस्थित. मच्छी फ्राय झालेली आहे आमची. बघा अशी बांगडा फ्राय केलाय, छानपैकी फ्राय झाले ना.
हम्म.
वैभव.
वैभव पण झोपलेली आहे.
जेवते ना. आणि इकडे डाळ बनवले कुकरमध्ये डायरेक्टली. लय घट्ट झालं असं.
चलता है, चलता है.
आणि इकडे मच्छी आणि इकडे भात आहे.
बघ, बघ.
हा भात आहे, तो वैभूच्या अंगणवाडीत भेटतो. तर तो हा.
हो, आज बनवलाय म्हणा खायला.
तर आम्ही खातो तो भात. तर आता मच्छी खातो. कसे झाले हो? कसे झाले?
मस्त.
छान आहे ना? जरा खाऊन दाखवा, काढून दाखवा जरा. तो मधला भाग काढून दाखवा कसा आहे वरचा एकदम काढताना दाखवा.
हा, मस्त.
तू खाते ना? खाते ना तू? दुधू मच्छी नाही खात? स्टूल आणा आतमध्ये, चप्पल पण खाऊ आतमध्ये.
अरे, पकड़ ही नहीं रहा है. ये क्या हो गया आंटी?
सकाळी जाऊन बघूया ना, आता नाही जमत. तुला येतं का करायला?